मंडळी, आपल्या देशात आजही अनेक प्रकारच्या परंपरा चालत आहेत ज्या ऐकून आश्चर्यच वाटतं. त्यात एक परंपरा अशी आहे जी मासिक पाळीशी संबंधित आहे. आसाममधील काही भागांमध्ये मुलीला पहिल्यांदा मासिक पाळी आल्यावर तिचं लग्न एका केळीच्या झाडाशी लावलं जातं. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. या परंपरेला ToloniByah असं म्हणतात. सोलमारी गावात आजही प्रथा चालू आहे. पाळीच्या काळात मुलीला काही दिवस कुटुंबापासून वेगळं ठेवलं जातं. सूर्यप्रकाश देखील टाळला जातो आणि त्यानंतर खूप जल्लोषात केळीच्या झाडाशी लग्न केलं जातं. गाणी, संगीत, आनंद आणि संपूर्ण कुटुंबाची उपस्थिती या उत्सवाचा भाग असते. त्यावेळी मुलीला फळं खायला दिली जातात आणि लग्नानंतर ती पुन्हा सामान्य आयुष्यात परतते. ही फक्त तिची पहिली पाळी आणि प्रतिकात्मक लग्न असतं. खरं लग्न जेव्हा मुलगी विवाहाच्या वयाची होते तेव्हा तिच्यासाठी योग्य वर शोधला जातो आणि मग तिचं खरं लग्न संपन्न होतं. ही परंपरा अनेक वर्षांपासून चालत आलेली आहे आणि आजही लोक श्रद्धेनं याचं पालन करतात. अंधश्रद्धा वाटली तरी यामागे संस्कृती आणि परंपरेचा इतिहास दडलेला आहे. अशा भारतीय परंपरांबद्दल तुमचं मत काय कमेंटमधून नक्की सांगा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.